गोष्टींच्या आजच्या खजिन्यातून निघालेल्या गोष्टीचं नाव आहे रंगच रंग. चला तर मग गोष्ट सुरू करूया. निळं निळं फुलपाखरू उडत आहे आकाशी, चोरून चहा पिते कशी पिवळी पिवळी माशी. मला दिसला बशीत असलेला लाल लाल मासा, हिरवा बेडूक भू भू बरोबर चेंडू खेळतो कसा. केशरी बदक, लाल कमळ, लाल लाल कळी, फुलं किती जांभळी जांभळी, त्यावर नाचते हिरवी अळी. काळी करडी मनीमाऊ, केशरी टोपीची ऐट पाहू. गुलाबी घरात लपले कोण, उंदीर मामा काळे ढोण. कोल्होबा दिसतात लाल काळे, चार मोजे जांभळे जांभळे. अभ्यास करतो थोडा थोडा, हिरवा हिरवा नाकतोडा. काळा जांभळा बोकड चालवे होडी लाल लाल. हिरवी करडी मगर हसते कशी गोड धमाल. काळा निळा साप केक खातो मटामटा. लाल पिवळी कोंबडी लिहिते कशी पटापटा. काळा पिवळा वाघोबा त्याचा वेगळाच ढंग. डोळ्यांपुढे नाचतात माझ्या रंगच रंग. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशाच आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.